कोपरगाव शहरात कहार समाज युवा परिवार व कहार समाज भाजी विक्रेता यांच्या वतीने शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबादेवी मंदिरात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र आयोध्या येथून आलेल्या अक्षदा कलशाचे श्री व सौ अशोक कंदे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून भव्य पालखीमधून शोभायात्रा काढण्यात आली. सदरची मिरवणूक ही सराफ बाजार मार्गाने गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अहिंसा स्तंभ मार्गाने गुरुद्वारा रोडने टिळकनगर, गांधीनगर मार्गाने एस जी विद्यालयासमोरून श्रीराम मंदिरात पोहोचवून त्या ठिकाणी अक्षदा कलशाची व प्रभू श्रीरामांची महाआरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी कोपरगाव शहरासह तालुक्यातील कहार समाज व भाजी विक्रेते यावेळी मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यात उपस्थित होते. या पालखी सोहळ्यात महिला भगिनी फुगडी खेळत, नाचत गाजत हा पालखी सोहळा निघाला होता. यामध्ये घोड्याच्या रथामध्ये प्रभू श्रीरामांची वेशभूषा केलेले पंकज कहार तसेच लक्ष्मणाची वेशभूषा केलेले हेमंत कहार, हनुमानाची वेशभूषा केलेले एकनाथ सोनवणे अप्पा व सीतामाईची वेशभूषा केलेली गौरी कहार यांनी हे पात्र साकारल्यामुळे शहरातील नागरिकांसाठी ते एक आकर्षण ठरले. सदरचा पालखी सोहळा हा प्रभू श्रीरामांचा जयघोष करत मोठ्या आनंद उत्सवात संपन्न झाला. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.